बीड नगर परिषदेचे माजी नगर उपाध्यक्ष अमृत काका सारडा यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. जिव्हाळा दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत शहरी बेघर निवारा केंद्र, बीड येथे आर्य प्रतिष्ठानच्या वतीने सामाजिक जाणीवेतून हा उपक्रम राबवण्यात आला. केक, फुलांचा हार, फटाके व इतर खर्च न करता त्या पैशातून बेघर लोकांना फळवाटप करण्यात आले. यावेळी टकारी समाज शहराध्यक्ष अमोल जाधव, आर्य प्रतिष्ठानचे स्वप्नील हातागळे, दादा हातागळे, के के कांबळे, मारुती आणि आर्य प्रतिष्ठानची संपूर्ण टीम उपस्थित होती. या उपक्रमामुळे अमृत काका सारडा यांचा वाढदिवस खऱ्या अर्थाने समाजोपयोगी पद्धतीने साजरा करण्यात आला.
आणि त्या वाढदिवसानिमित्त टकारी समाजाचे सुनील जाधव सर, अमोल अमोल जाधव सर हे त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा दे देऊ इच्छितात. तर मी त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांना खूप शुभेच्छा द्याव्या.
आज अमोललालजी सारडा यांच्या वाढदिवसानिमित्त आज हे फळ वाटपाचा कार्यक्रम झाला आहे. आमचे असे अमृतलाल सारडा जे आहेत, हे गोरगरिबासाठी कधी पण धावून येणारे आहेत. कधी बी गोरगरिबासाठी तत्पर जाऊन जर कधी बी कोणत्या अडचणी सोडणारे आहेत. म्हणून आम्ही आज हे अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला आहे. त्यामुळे काकाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
परिवारामध्ये आपल्या बीड शहरातील प्रसिद्ध उद्योगपती, माजी उपनगराध्यक्ष आदरणीय अमृत काका सारडा यांचा आज जन्मदिवस आणि त्या निमित्ताने आपल्या जिव्हाळा परिवाराचे स्नेही, आपल्या सर्वांचे अगदी जवळचे आपले हातागळे सर, त्यांनी अमृत काका सारडा यांचा वाढदिवस तुमच्या सगळ्यांना फळ वाटप करून आज साजरा करत आहेत. त्याबद्दल त्यांच्या आपल्या जिव्हाळा परिवाराच्या वतीने मनापासून आभार आणि अमृत काका सारडा यांना वाढदिवसाच्या जोरदार टाळ्या वाजवून शुभेच्छा देतो. अमृत काकाला येणारा काळ भरभरून यश आणि आनंद घेऊन येवो, त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत की शहरातल्या पीडित गोरगरीब लोकांसाठी अमृत काकाचं काम अतिशय जोरदार आहे आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी आपण परमेश्वराकडे पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजून त्यांना शुभेच्छा देऊया. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये हातागळे सर आणि त्यांची ही टीम प्रत्येक वेळेला आपल्याकडे काही ना काहीतरी कार्यक्रम घेऊन येत असते. कित्येक वेळेला त्यांच्या माध्यमातून आपल्याला अन्नदान झालेले आहे, फळ वाटप झालेले आहेत. असेच कार्यक्रम त्यांनी सतत आपल्या निवाऱ्यामध्ये येऊन तुमच्यासारख्या अनाथ बेघरांच्यासाठी हे कार्य अविरत राहू द्यावं असं परमेश्वराकडे आपणही सगळे जोरदार टाळ्या वाजून साकडं घालूयात आणि त्यांना देखील आपण प्रचंड शुभेच्छा देऊ.